ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे खूप मोठा जबरदस्त आपल्याला एक पुरावा सापडलेला आहे. म्हणजे आता सायलीच्या पायावरची तुळशीपत्राची खूण ही सगळ्यांना माहिती असली तरी एका आईला आपल्या मुलीच्या अशा अनेक जन्मखुणा किंवा अशा खाणाखुणा माहिती असतात ज्या फक्त आईलाच माहिती असतात. अक्षरशः वडिलांना पण त्या माहिती नसतात, कारण लहान मुलगी कितीही लहान किंवा वयाने कितीही लहान असली तरीसुद्धा एक वडील तिला नसतात सांभाळत तर एक आई तिला सांभाळत असते. आणि याच दैवी चमत्कारामुळे आता मात्र सायलीच्या पाठीवरती असलेला तीळ, आणि हा तीळ अशा जागी असतो की आंघोळ घालताना फक्त प्रतिमाला तो तीळ दिसत असतो आणि या सगळ्यामुळे या तिळाचं रहस्य असं खुलणार असतं. इकडे आता सायली प्रतिमाला तो मुद्दाम कॉईन दाखवते, जो कॉईन तिला आता देवळात म्हणजे तिला आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रांगोळीवरती पडलेला मिळालेला असतो. ज्या वेळेला आत्ता रांगोळी काढली जाते तेव्हा सायलीला आठवण येते आणि ती प्रतिमाला सांगते, तुम्ही इथे याच्या आधी आला होतात का, कारण हा तुमचा कॉईन इकडे पडलेला होता. प्रतिमा तेच सांगण्याचा प्रयत्न करते की हो, मी याआधी इकडे आले होते आणि मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की मी ना इथे आले होते, पनवेलमध्ये मी राहत होते तेव्हा मी इथे आले होते, हा कॉईन माझाच आहे. मग सायली म्हणते, हा जर कॉईन तुमचा आहे ना तर हा दुसरा कॉईन बघा, म्हणजे सुभेदारांच्या घरातलाच कॉईन तुमच्याकडे होता, बरोबर आहे. ज्या वेळेला तुम्ही इथून अर्जुनच्या ह्याच्यावरून गेलात तेव्हा तो कॉईन तुमच्यासोबतच राहिला आणि तो कॉईन तुम्ही तिकडून घेऊन गेलात आणि हाच तो कॉईन आणि त्यातले सेम कॉईन सुभेदारांच्या इथे आहेत, पूर्णाजीने तुम्हाला दिलेले हे कॉईन. आता मात्र इकडे एक एक करत प्रतिमाला आपल्या आठवणी जाग्या होत राहतात. बरोबर आहे, ही मुलगी जे सांगते ते बरोबर आहे. एक एक करत आपल्या आठवणी जाग्या होत आहेत हे आता तिला समजतं आणि या मुलीचं म्हणणं बरोबर आहे हे सुद्धा समजतं. मग सायली एक एक करत तिच्यामध्ये बदल घडवण्यासाठी बरेच काही प्रकार करते जेणेकरून प्रतिमाच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतील. सायली तिला काही ना बाई सांगण्याचा प्रयत्न करते. मग मात्र आता सायली म्हणते, खरं तर मी तुम्हाला ही गोष्ट आज सांगतेच आहे. 21 वर्षापूर्वी जे काही घडलं होतं ना त्याबद्दल मला जितकी माहिती आहे तितकी माहिती मी तुम्हाला सांगते. 21 वर्षापूर्वी माझा नवरा अर्जुन सुभेदार म्हणजेच तुमचा लाडका भाचा अर्जुन याचा वाढदिवस होता. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही इथून जायला निघाला होतात. पूर्णाजी तुम्हाला थांबवत होती. तुमची छोटी मुलगी जायला तयार नव्हती आणि त्या छोट्या मुलीच्या हट्टापायी तिला रडत रडत तुम्ही तिचा हट्ट न मानता तिला घेऊन गेलात आणि त्याच रात्री तुमचा अपघात झाला.
असं म्हटल्यावर ती प्रतिमा आपलं डोकं धरते आणि सायली म्हणते, आत्या तुम्ही स्वतःला जास्त स्ट्रेस करून घेऊ नका, पण हीच गोष्ट खरी आहे. प्रतिमा आठवण्याचा प्रयत्न करते. ह्या मुलीच्या बोलण्यामध्ये तथ्य असू शकतं, कारण त्याशिवाय हा कॉईन आपल्याकडे कसा आला, त्याशिवाय आपण त्या दिवाळीच्या दिवशी या घराच्या समोर का आलो होतो, आणि त्याचप्रमाणे ही जर मुलगीने आपल्याला फोटो दाखवला तो पण आपलाच आहे. मग इतक्या सगळ्या घटना आहेत आणि आपल्याला काही आठवत नाही आहे की आपण 21 वर्षाच्या आधी कुठे होतो. 21 वर्षानंतर आपला सगळा आत्ता जो काळ आहे तो आपल्याला आठवतोय. आपण ह्या देवळातून त्या देवळात, त्या देवळातून त्या देवळात आपला जीव वाचवत जात होतो, पण त्याच्या आधीचं आपल्याला काही आठवत नाही आहे आणि ही सुद्धा मुलगी 21 वर्षापूर्वीचंच बोलत आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, तुम्हाला रविराज सरांनी काही फोटो दिले होते, ते फोटोसुद्धा आपण पाहूयात का? असं म्हटल्यावर ती प्रतिमाला सुद्धा आपल्या जुन्या आयुष्याच्या बद्दल पाहण्याची, बोलण्याची किंवा जाणून घेण्याची इच्छा वाढते आणि प्रतिमा सांगते ठीक आहे. आणि असं म्हटल्यावर ती सायली प्रतिमाला रूममध्ये घेऊन येते. रूममध्ये आल्यावरती सगळ्यात मोठा फोटो पुन्हा सायली तिला दाखवते आणि आत्या हा तुमचा फोटो, आता तुम्हीच मला सांगा या फोटोमध्ये असलेली बाई आणि तुम्ही वेगळ्या असू शकाल का? 21 वर्षापूर्वीचा हा तुमचा फोटो आहे आणि 21 वर्षापूर्वी तुम्ही अशा पद्धतीने वावरत होतात, पण तुम्ही मला सांगा की या 21 वर्षामध्ये किंवा त्याच्या आधीची तुमच्याकडे काही मेमरी आहे का? तुम्ही या सगळ्यामध्ये मला हे सांगू शकता. यावरती आता प्रतिमा डोकं धरून बसते आणि काय आहे हे नक्की चाललंय, ही मुलगी म्हणते ते खरं आहे. आणि मग एक एक फोटो प्रतिमाला दाखवले जातात. ज्या वेळेला प्रतिमाला एक एक फोटो दाखवले जातात तिच्या डोक्यामध्ये बरेचसे काही आता छोट्या तन्वीचा फोटो असतो. सायली म्हणते, आठवते का तुम्हाला, हीच तुमची मुलगी, याच मुलीने तुम्हाला त्या रात्री थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण तुम्ही या सगळ्यामध्ये त्या रात्री थांबला नाहीत आणि तुम्ही निघून गेलात. आता मात्र प्रतिमा विचार करते, या मुलीच्या सांगण्यामध्ये बोलण्यामध्ये बरंचसं तथ्य असलं तरी मला काही गोष्टी आठवत नाहीयेत. त्यावरती मग मात्र आता इकडे सायली तिला सांगते, आत्या हा तुमचा फोटो आहे ना, हा 21 वर्षापूर्वीचा आहे, हा तिचा फोटो तुमच्या मुलीचा, हा सुद्धा 21 वर्षापूर्वीचा आहे आणि या छोट्या मुलीचा काही तुम्हाला खाणाखुणा आठवतायत का? तुमच्या त्या दिवशी गाठोड्यामध्ये मला ब्रेसलेट सापडलं होतं, ते ब्रेसलेट तुमच्या छोट्या मुलीचं आहे का? ते ब्रेसलेट पाहिल्यावरती मला खूपच आनंद झाला, पण ते ब्रेसलेट कुणाचं आहे हे तुम्हाला काही आठवतंय का? असं म्हणत एक एक प्रश्न तिला विचारायला लागते. प्रतिमा या सगळ्याचा विचार करायला लागते आणि ती डोक्याला हात लावते. सायली म्हणते, मी तुम्हाला फार काही त्रास देणार नाही, या सगळ्यामध्ये तुम्ही तुमचा विचार करा, या सगळ्यामध्ये तुम्ही आता तुमचा वेळ घ्या आणि ठरवा, असं म्हणत सायली निघून जाते. आता मात्र प्रतिमा एका बाजूला येऊन बसते. गाठीने ज्या दाखवलेल्या वस्तू असतात त्या सगळ्या वस्तू एक एक करून पाहायला लागते.
ज्या वेळेला वस्तू पाहायला लागते, प्रतिमाला काही गोष्टींचा उलगडा व्हायला लागतो. आता त्या गोष्टी प्रतिमाच्या समोर येतात. प्रतिमा तिथले फोटो टाकून बाजूला येते, आपलं डोकं धरून बसते. काहीतरी आठवते याचा तिला भास होतो, पण काय आपल्याला आठवते हे मात्र तिला काही कळत नसतं. त्याच वेळेला तिच्या नजरेसमोर एक छोटीशी मुलगी येते आणि त्या छोट्याशा मुलीच्या पाठीवरती तीळ आणि आता हे प्रतिमाला मात्र आठवतं. प्रतिमाला हे आठवल्यावर ती प्रतिमा विचार करायला लागते, म्हणजे हीच माझी मुलगी का? पण प्रतिमाचं मन मानायला मात्र तयार नसतं की ही जी तन्वी म्हणजे प्रिया आहे हीच माझी मुलगी आहे. प्रतिमाचं मन या सगळ्याला बिलकुल मानायला तयार नसतं. तितक्यात तिथे पुन्हा एकदा सायली येते आणि काय झालं प्रतिमा, त्या तुम्हाला काही गोष्टी आठवल्या का असं प्रतिमाला विचारण्याचा प्रयत्न करते. त्यावरती प्रतिमा डोकं धरते, डोकं धरते आणि सायलीला पाठमोरी वळायला सांगते. सायलीला पाठमोरी वळायला सांगितल्यावरती सायलीला काही कळत नाही. मग आता प्रतिमा सायलीच्या पाठीवरती जिथे ब्लाऊज आलेलं असतं ते वरती करून पाहते आणि तो तीळ तिला दिसतो. आणि त्याच वेळेला प्रिया येते. प्रिया आल्यावरती कुणालाच काही कळत नाही. प्रतिमा तिला आपल्या रूममध्ये यायला सांगते. प्रतिमाला बोलता येत नसलं तरीसुद्धा प्रतिमा प्रियाला ॲक्शन करून रूममध्ये आणते. आता प्रियाला काही कळतच नाही की नक्की आपल्यासोबत काय चाललेलं आहे. पण प्रतिमाला आठवणाऱ्या आठवणी ह्या मात्र जबरदस्त असतात आणि या सगळ्यामध्ये ती प्रियाला आपल्या रूममध्ये घेऊन जाते. प्रियाला ती आता तिचा टॉप वरती करण्यासाठी सांगते. प्रिया गडबडते, काय आहे हे सगळं? यावरती आता मात्र सायली म्हणते, अगं प्रिया काहीतरी त्यांना आठवते, तू बघ ना, तू दाखव ना, त्यांनी माझा ब्लाऊजच्या इथे सुद्धा काहीतरी वरती करून पाहिलं, काही हरकत नाहीये. त्यांना जर काही गोष्टी आठवत असतील ना तर कदाचित त्यांना ते बघायचं असेल आणि तू त्यांची मुलगी आहेस ही भावना त्यांना जागू झाली असेल, तू दाखव ना काय आहे, त्यांना कदाचित जन्मखूण असेल असं सायलीला मात्र लगेच वाटतं. यावरती प्रिया जन्मखूण म्हटल्यावरती अजून गडबडते. म्हणजे एका जन्मखुणेबद्दल माहिती होतं पण या जन्मखुणेबद्दल आपल्याला काहीच माहिती नाहीये, मग कसं काय आपण हे सगळं दाखवायचं? प्रिया चांगलीच गडबडते. सायली तिला परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रिया तू दाखव, प्रिया तू दाखव. प्रिया काही ऐकत नाही. मग मात्र अर्जुन म्हणतो, काय झालं तन्वी? अगं तू आतमधल्या रूममध्ये जा आणि प्रतिमा त्या जे काही म्हणते ते सांग ना. यावरती सुमन म्हणते, सुमन तिकडे आलेली असते. सुमन सांगते, तन्वी अगं जा ना. यावरती प्रिया आता गडबडते. प्रतिमा तिला रूममध्ये नेते. रूममध्ये नेल्यावर प्रतिमा तिच्या पाठीवरील तीळ पाहण्याचा प्रयत्न करते. तिला तीळ काही दिसत नाही. आता प्रतिमाला तुकड्या तुकड्यामध्ये आठवणी आठवत असतात.
मग प्रतिमा बाहेर येत. बाहेर आल्यावरती पूर्णाजी म्हणते, काय झालं प्रतिमा, तू काय पाहत होतीस? आता प्रतिमा तिच्या पाठीवरचा तीळ नाहीये असं खुणेने सांगते. प्रिया गडबडते. त्यावरती आता मात्र प्रिया म्हणते, आईला काय म्हणायचंय? म्हणजे आता माझ्या पायावरची तुळशीपत्राची खूण तर आहे, मग आई हे काय पाहते आहे? यावरती आता रागारागात प्रतिमा तिच्याकडे पाहते, कारण तुळशीपत्र हे सगळ्यांना माहिती असलं तरी पाठीवरचा तीळ हा फक्त आईलाच माहिती असतो. त्यामुळे रागारागात तिच्याकडे पहा. आता मात्र जे प्रतिमाने सांगितले ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. प्रतिमा त्या असं का बोलत आहे? तन्वीवरती अशी का चिडत आहे? अर्जुनला काही कळत नाही. रविराज म्हणतात, हो मला आठवलेलं आहे की तन्वीच्या पाठीवरती तीळ होता, म्हणजे जे ती सांगत आहे ते सत्य आहे. पण मग तिला तीळ दिसला नाही का? काय झालंय? यावरती प्रिया आता गडबडते. आता ह्यांना काय उत्तर देऊ, काय उत्तर देऊ जेणेकरून माझं म्हणणं ह्यांना पटेल? रविराज म्हणतात, काय झालं तन्वी? अगं आईने जर तुझ्या पाठीवरचा तीळ बघायला मागितला तर तू का नाही म्हणत आहेस? प्रिया सांगते, नाही बाबा, मला काही कळत नाहीये. यावरती आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो की प्रिया अशी का वागतीये? प्रियाच्या या वागण्यामुळे सगळेजण गडबडतात. प्रिया म्हणते, नाही बाबा, ही माझी आईच नाहीये. प्रिया उलटाच कांगावा करते, माझ्या पाठीवरचा तीळ कसा असेल? माझ्या पाठीवरती तीळच नाहीये, ही कुठे माझी जन्मखूण होती? रविराज म्हणतात, नाही म्हणजे मी पाहिलं नसलं तरी प्रतिमाने मला सांगितलेलं होतं की आपल्या तन्वीच्या पाठीवरती तीळ आहे, भाग्यवान आहे बरं का आपली मुलगी, आई वडिलांचं नाव खूप मोठं करणार, हे मला प्रतिमाने सांगितलेलं, मला शब्द तिचे आठवत आहेत, त्यामुळे प्रतिमा खोटं बोलत नाहीये हे मला नक्की माहिती आहे. आता मात्र प्रिया गडबडते. अर्जुन म्हणतो, मग हे कसं शक्य आहे? त्यावरती आता मात्र प्रतिमा सगळ्यांच्या समोर सायलीला आणते आणि सायलीच्या पाठीवरती तीळ असल्याचं सांगते. हे सगळं सत्य उलगडल्यावरती मग मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली सांगते, हो माझ्या पाठीवरती तीळ आहे, मी नाही तो कधी पाहिला, पण मला माहिती आहे, मला कुसुमताईने सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती सगळा खुलासा होतो. आणि आता या सगळ्यामध्ये प्रतिमाने सायली आपली मुलगी आहे हे सिद्ध केलेलं असतं. सगळ्या गोष्टी तुकड्या तुकड्यामध्ये आठवत आता तिने खूप मोठा खुलासा केलेला असतो. या सगळ्यावरून प्रिया मुलगी नाही हे तर सिद्ध झाले, पण आता सायलीच मुलगी आहे हे कसं सिद्ध होणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.